नमस्कार, स्वागत आहे मित्रांनो आपल्या आमच्या यूट्यूब चॅनेल महाजॉबमध्ये. महाजॉबच्या आजच्या एपिसोडमध्ये मित्रांनो आपण एका महत्त्वाच्या भरतीबद्दलची माहिती घेणार आहोत. महत्त्वाची याच्यासाठी मित्रांनो, कारण चालक या पदांसाठी भरती होत आहे, ज्यासाठी मिनिमम क्वालिफिकेशन फक्त 10वी उत्तीर्ण आहे. आपल्याला माहितीच आहे की अनेक जण चालक या पदांसाठी भरतीची तयारी करत असतात. त्यानुसार मित्रांनो त्यांना एक चांगली संधी या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे यासाठी कोणतेही ॲप्लिकेशन फॉर्म तुम्हाला द्यायचं नाही, ॲप्लिकेशन फी. आणि महत्त्वाची तिसरी गोष्ट म्हणजे यासाठी वेतन जे मिळत आहे ते तुम्हाला लेवल 2चं मिळत आहे. त्यामुळे नक्कीच मित्रांनो सगळ्या पॉझिटिव्ह गोष्टी आहेत. नक्की तुम्ही यासाठी एक्झाम द्यायची की नाही ही नंतरची गोष्ट आहे, मात्र नक्की तुम्ही यासाठी अप्लाय तरी ॲटलिस्ट करून ठेवू शकता. याबद्दलच आज मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. काय क्वालिफिकेशन तुम्हाला पाहिजे आहे, कोणत्या कोणत्या ठिकाणी तुमची भरती होणार आहे, प्लेसमेंट होणार आहे. त्यानंतर बघा एज्युकेशन क्वालिफिकेशन आणि कशा प्रकारे तुम्हाला यासाठी अप्लाय करायचं आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. सुरू करण्यापूर्वी मित्रांनो महाजॉब या चॅनलवर नवीन असाल, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. जॉब रिलेटेड सर्व नोटिफिकेशन तुम्हाला आमच्या चॅनलमार्फत मिळून जातील. तर बघा मित्रांनो, सांगितल्याप्रमाणे ही जी भरती होत आहे टोटल 37 जागा आहेत. नंबर ऑफ वॅकन्सी ज्या भरल्या जाणार आहेत त्यामध्ये बघा पदाचे नाव आणि जागा कशा प्रकारे जागा आहे डिस्ट्रीब्यूट झालेल्या आहेत. सामान्य ग्रेड ड्रायव्हर या पदासाठी ही भरती होत आहे. चालक या पदासाठी ही भरतीची जाहिरात मित्रांनो प्रसिद्ध झालेली आहे, सामान्य ग्रेड ड्रायव्हर. त्यानुसार बघा कॅटेगरी वाईज जागा कशा दिलेल्या आहेत त्यांनी. UR ओपनमध्ये असाल तर 18 जागा तुम्हाला आहेत. OBCच्या 9 जागांसाठी रिझर्वेशन आहे मित्रांनो. SCच्या 5 जागा रिझर्व्ह आहेत, त्या ठिकाणी STच्या 2 जागा रिझर्व्ह आहेत. EWS अर्थात इकॉनॉमिकली विकर सेक्शनच्या 3 टोटल जागा आहेत. अशा टोटल 37 जागा आहेत. या टोटल 37 जागांपैकी मित्रांनो टोटल या धरल्या त्यातल्या 4 जागा ह्या एक्स सर्व्हिसमॅन यांना राखीव आहेत. त्यांनी कॅटेगरी वाईज दिलेली नाही एक्स सर्व्हिसमॅनसाठी, मात्र या टोटल 37 पैकी 4 जागा हे एक्स सर्व्हिसमॅन कॅन्डिडेटसाठी राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत. परत एकदा बघा मित्रांनो टोटल 37 जागा आहेत. त्या टोटल 37 जागांपैकी 4 जागा आहे एक्स सर्व्हिसमॅन कॅटेगरीसाठी रिझर्व्ह आहेत. सामान्य ग्रेड ड्रायव्हर या पदासाठी ही भरती होत आहे. त्यानंतर बघा याची शैक्षणिक पात्रता काय पाहिजे, एज्युकेशन क्वालिफिकेशन फार महत्त्वाचं आहे बघा. त्यामध्ये पहिला पॉईंट बघा 10वी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. त्यामध्ये पर्सेंटेजचा काही क्रायटेरिया नाही, प्लेन 10वी उत्तीर्ण असाल तरी तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. त्यानंतर बघा अवजड व हलके वाहन चालवण्याचा परवाना असणं तुमच्याकडे आवश्यक आहे, दुसरं आणि महत्त्वाचं गोष्ट. तिसरी गोष्ट बघा 3 वर्षाचा मिनिमम अनुभव तुम्हाला असणे आवश्यक आहे, तरच तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. थोडक्यात ST ड्रायव्हरसाठी जे क्रायटेरिया असतो मित्रांनो जवळपास त्याच प्रकारचा क्रायटेरिया त्यांनी या ठिकाणी ठेवलेला आहे. त्यांनी ऑफिशियल नोटिफिकेशनमध्ये काय काय दिलेलं आहे बघा मी तुम्हाला सांगतो. Matriculation or equivalent from recognise board or university, जसं मी सांगितलं तसं 10वी उत्तीर्ण. त्यानंतर बघा driving licence for light motor vehicle LMV आणि HMV अर्थात हेवी मोटर व्हेकल हे तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. आणि लायसन नंतरचा तुमचा 3 वर्षाचा एक्सपिरियन्स ते ग्राह्य धरणार आहे. ड्रायव्हिंग ट्रक्समध्ये, जीप्समध्ये, ट्रॅक्टर्समध्ये किंवा एका रेकग्नाइज ऑर्गनायझेशनमध्ये असेल तरी चालेल, किंवा तुम्ही इतर ठिकाणी जो तुमचा एक्सपिरियन्स आहे तोही काउंट होऊ शकतो, तो तुम्हाला त्या ठिकाणी मिळवायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो experience in repairs and maintenance of vehicles हे तुम्ही सुद्धा एक्स्ट्रा मागितलेलं आहे, हे तुम्ही ॲडजस्ट करून मिळवू शकता, त्याचा काही इश्यू नाही आहे. महत्त्वाचं म्हणजे बघू शकता तुम्ही फक्त जे STसाठी क्रायटेरिया ठेवलेला असतो मित्रांनो, त्याच प्रकारचा थोडक्यात क्रायटेरिया आहे. मग त्यामुळे नक्कीच ज्यांनी ज्यांनी ST ड्रायव्हरसाठी अप्लाय केलेलं असेल त्यांनी यासाठी सुद्धा अप्लाय नक्की करावं. त्यानंतर बघा मित्रांनो, वयाची अट 22 जून 2019 रोजी कन्सिडर केलेली आहे त्यांनी. त्यानुसार बघा UR आणि ओपनसाठी मित्रांनो 18 ते 25 वर्ष सांगितलेलं आहे. त्यानंतर बघा SC STसाठी त्यांनी 5 वर्षाची सूट या ठिकाणी स्टँडर्ड जी असते त्यानुसार दिलेली आहे आणि OBCला 3 वर्षाची सूट त्यांनी दिलेली आहे. एज लिमिट बघा इथं त्यांनी ऑफिशियल नोटिफिकेशनमध्ये काय दिलेलं आहे, not exceeding 25 years हे ओपनसाठी आहे. त्यानंतर 40 इयर्स अप टू हे डिपार्टमेंटल कॅन्डिडेटसाठी आहे. आणि त्यानंतर SC ST OBC आणि एक्सर्विसमॅनला ॲज पर रूल एक्सटेंड रूल्सनुसार त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्याचनुसार थोडक्यात तुम्ही समजू शकता की SC STला 5 वर्षाची सूट आहे आणि OBCला 3 वर्षाची सूट त्यांनी दिलेली आहे. त्यानंतर बघा निवड प्रक्रिया कशा प्रकारे तुमची निवड होणार आहे. Mode of recruitment direct recruitment असणार आहे मित्रांनो, एकदम फक्त तुमच्या असणार आहे. Selection through open competitive examination by holding trade test, practical आणि रिटन असणार आहे तुमची. प्रॅक्टिकलमध्ये तुम्हाला क्वेश्चन पेपर द्यावा लागणार आहे, त्यामध्ये सिलेबस सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि रिटर्नमध्ये सॉरी आणि प्रॅक्टिकलमध्ये तुम्हाला ड्रायव्हिंग टेस्ट मित्रांनो या ठिकाणी द्यावी लागणार आहे. रिटन टेस्टमध्ये काय काय असणार आहे बघा, able to read English numerals and figures, English तुम्हाला वाचता नाही आलं पाहिजे हे त्यांनी इथं मागितलेलं आहे. त्यानंतर बघा have knowledge of traffic rules and regulation, traffic rules and रेग्युलेशनची तुम्हाला माहिती मिळवणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा to be able to identify defects and carry out minor repairs, जर कार खराब झाली किंवा गाडी खराब झाली तर त्यातले तुम्हाला डिफेक्ट्स आणि मायनर रिपेअर्स तुम्हाला करता आले पाहिजेत, याबद्दल ते क्वेश्चन विचारले आहेत. आणि to change wheels and correctly inflate tyres, wheels tyre change करण्याबद्दल किंवा त्यानंतर ज्यामध्ये हवा भरण्याबद्दल, करेक्ट हवा भरण्याबद्दल तुम्हाला सिलेबसमध्ये या ठिकाणी टेस्टमध्ये ते विचारले जाणार आहेत क्वेश्चन अशा प्रकारचे मित्रांनो. हे तुमचा सिलेबस आहे, हा तुम्हाला ऑफिशियल नोटिफिकेशनमध्ये मिळून जाईल. म्हणून नक्कीच मित्रांनो तुम्ही बघितला तर सिलेबस इतका काही टफ नाही आहे, तुम्ही यासाठी नक्की प्रयत्न करू शकता. त्यानंतर बघा मित्रांनो, ॲप्लिकेशन फॉर्म त्यांनी दिलेला आहे, त्यांच्या जे नोटिफिकेशन आहे त्यामध्ये दिलेलं आहे. त्यामध्ये काय काय विचारलेलं आहे बघा, नेम विचारलेला आहे, फादर्स नेम, ॲड्रेस, त्यानंतर date of birth, nationality, education qualification, number of date and validity of driving licence हे महत्त्वाचं आहे. नंतर SC कॅटेगरीमध्ये असाल तर एक्सपिरियन्स टोटल मागितला आहे, नेम ऑफ एम्प्लॉयर ऑर्गनायझेशन जिथे तुम्ही काम करत होता, ॲड्रेस त्या ऑफिसचा मागितला आहे, ड्युरेशन किती वर्ष तुम्ही काम करत होता, मदर टंग आणि knowledge of Hindi and other language जर असेल तर, आणि अशा प्रकारे एवढं सगळं डिटेल्स त्यांनी या ठिकाणी मित्रांनो मागितलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे काय स्टँडर्ड आहे. त्यानंतर तुम्हाला फोटोसुद्धा एक इथे रिसेंट पेस्ट पासपोर्ट साईज paste करायचा आणि हे सर्व तुम्हाला ॲड्रेसवर त्यांच्या पाठवायचा आहे. ही जी भरती होत आहे मित्रांनो ती बघा GSI अर्थात भारतीय भूगर्भीय सर्वेक्षण विभागात होत आहे. GSI मध्ये ही भरती होत आहे. एक मान्यताप्राप्त प्रतिष्ठित संस्था आहे मित्रांनो, नक्की तुम्ही यासाठी बघू शकता, चेक करू शकता. याबद्दल नोकरी ठिकाण जे असणार आहे ते आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक, गोवा, तामिळनाडू, पुडुचेरी आणि केरळ साऊथचा विभाग आहे, त्या सर्व साऊथच्या स्टेट्समध्ये ही होणार आहे. फी बघा, ॲप्लिकेशन फी कोणतीही नाही, त्यामुळे ॲटलिस्ट तुम्ही यासाठी अर्ज भरून अर्ज सेंड करू शकता. त्यानंतर बघा अर्ज पाठवण्याचा पत्ता या ठिकाणी तुम्हाला पाठवायचा आहे. The Additional Director General, Geological Survey of India, Southern Region, GSI Complex, Bandlaguda, Hyderabad 5068 या पिनकोडवर तुम्हाला हा अर्ज पाठवायचा आहे. त्यानंतर बघा, हे अर्ज पोहोचण्याची शेवटची तारीख जी आहे ती 22 जून 2019 पर्यंत तुम्हाला यासाठी अर्ज शेवटपर्यंत पोहोचवायचा आहे. आणि त्यानंतर बघा, यासाठी तुम्हाला ॲप्लिकेशन जे आहे तो अर्जाचं किंवा नोटिफिकेशन ते एम्प्लॉय न्यूजवर चेक करायचं आहे. त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर जे आहे ती मिळालेलं नाही जाहिरात मला तरी, ॲटलिस्ट तुम्ही चेक करू शकता. GSI recruitment हे गुगलमध्ये तुम्ही जर सर्च केला डायरेक्ट GSI driver recruitment, तुम्हाला एम्प्लॉय न्यूजमध्ये याची नोटिफिकेशन त्याचबरोबर ॲप्लिकेशन फॉर्म मिळून जाईल. सांगितल्याप्रमाणे मित्रांनो, ॲटलिस्ट तुम्ही यासाठी अर्ज करून ठेवू शकता. यासाठी एक्झामला अपिअर व्हायचं की नाही नंतरची गोष्ट आहे. त्यामुळे नक्कीच एक चांगली संधी आहे जे कॅन्डिडेट ड्रायव्हर या पदासाठी गव्हर्नमेंट जॉब बघत आहेत. याबद्दल काय डाऊट असतील नक्कीच कमेंट करून विचारा. त्याचबरोबर सबस्क्राईब करा विसरू नका आमच्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.